श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा तो दाखवणार आहे. इथे मी अस्तरवरती मार्किंग केलं बघा, एक पुढनं मार्किंग केलं आणि एक पाठीमागनं मार्किंग केलं, म्हणजे आपल्याला कळेल की उजवं कुठलं आणि डावं कुठलं. आणि आता काय करणार आहे आपण, जे मेन फॅब्रिक आहे साडीचं त्याच्यावरती जे मार्किंग केलं आहे ती बाजू सरळ ठेवली, आपल्याला दिसेल या पद्धतीत. आणि खालच्या बाजूनी जी सरळ लाईन आहे तिथनं एक पाव इंचाच्या अंतरावरती शिवून घेतलं आणि एक्स्ट्राचं कापड आहे ते कट केलं. नंतर काय केलं, जी पुढची जी शिलाई मारली ती दापटीप होती, ती अस्तरच्या बाजूला पूर्ण कापड घेऊन जी शिलाई मारलेलं असतं ते घेऊन एक दापटीप दिली, परत कापड दुमडलं आणि परत दापटीप देऊन चारी बाजूनी शिवून घेतलं. चारी बाजूनी का शिवलं तर आपल्याला ती ओव्हरलॉक करायचं आहे म्हणून. आणि जर तुम्हाला ओव्हरलॉक नसेल करायचं तर तुम्ही फक्त खालतून दापटीप देऊन बाकीचं जे जास्तीचं कापड आहे ते तुम्ही कट करून घेऊ शकता. पण तुम्ही ओव्हरलॉकमध्ये जर का ब्लाऊज शिवला पूर्ण तर तो दिसायलाही चांगला दिसतो, कस्टमरलासुद्धा आवडतो आणि कस्टमर एक आपल्याकडे कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी तुम्ही जेवढं फिनिशिंगमध्ये देताल, जे आता मोठमोठे बुटीक वगैरे असतात तिथे या पद्धतीत शिवले जातात ब्लाऊज, त्याच्यामुळे त्यांना बघा तुम्ही पाहिजे ती शिलाई, मग ते 1000 रुपये का असेना पण ती मिळते. तुम्ही जेवढा फिनिशिंगमध्ये काम करणार तेवढ्या ह्याच्यात तुम्हाला स्वतःला ते आवडणार आहे. आता इथे आपण कटोरी जे आहे त्याला पण आपण अस्तरला मार्किंग करून घेतलं आणि साडीचं कापड बघितलं, काठ बघायचे सरळ कुठला आणि उलटा कुठला, ते ठेवून आपण मार्किंग आपल्याला दिसेल या पद्धतीत ठेवून कटोरीचा भाग जोडून घ्यायचा पूर्ण सगळ्या आकारात, जसा तुमचा कटोरीचा आकार असेल त्या आकारात. नंतर साडीचं कापड एक्स्ट्रा असतं, आपण अस्तर जे आहे ते मापाने कट केलेलं असतं आणि साडीचं आहे ते थोडंसं आपण जास्त कट करतो, का तर शिवताना ते कमी जास्त पडू नये ह्याच्यासाठी आपण ते जास्त कट केलेलं असतं. म्हणून ते अस्तर जोडल्यानंतर आपण आहे त्या आकारात व्यवस्थित कट करून घ्यायचं. कसं असतंय, तुम्ही हळूहळू करा, पण जिथे आपल्याला ब्लाऊज शिवायला 1 तास लागणार आहे तिथे थोडा 1.5 तास लागू दे, वेळ लागू दे, काही प्रॉब्लेम येणार नाही. पण तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये सगळ्या टीप एकदम व्यवस्थित येऊ देत, जिथे गोल आहे तिथे गोलच येऊ देत, जिथे आकार आहेत वेगवेगळे तसं येऊ देत.
आता इथे मी साईडचा कटोरीचा साईडचा पार्ट आहे तो घेतला आहे, त्यालासुद्धा मार्किंग केलं, त्यालासुद्धा चारी बाजूनी पूर्ण जोडून घेणार आहे आणि शिवून राहिलेलं कापड जे आहे शिवून झाल्यावर कट करणार आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारत चला, त्याची उत्तरं मी देत जाईल. किंवा तुम्हाला वेगळं काही बघायचं असेल तर तसंही तुम्ही मला सांगा, तेही मी तुम्हाला दाखवत जाईल. आणि इथे मी दाखवते त्या पद्धतीत तुम्ही करा. कसं असतं, प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. मी माझी पद्धत जी आहे ती तुम्हाला दाखवते, कारण मी माझ्या पद्धतीत जे आत्तापर्यंत शिवते गेली 15 वर्ष झाले, तर कुठल्याच कस्टमरची ब्लाऊजसाठी किंवा कशासाठीच म्हणजे ड्रेस असू देत, ब्लाऊज असू, कशासाठीच तक्रार कधीही आलेली नाही. त्यामुळे प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते, कटिंगची पद्धत वेगळी आहे, शिवायची पद्धत वेगळी आहे. तर तुम्हीला मी माझी जी पद्धत आहे ती दाखवते. तुम्ही तुमच्या पद्धतीत कटिंग करून जर या पद्धतीत जरी शिवलं तरीही चालू शकणार आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही हे करू शकता. मग कुठलाही असू देत पॅटर्न, तुम्ही फोर टक जरी असलात तरी तुम्ही जेवढं फिनिशिंगमध्ये काम करणार आहात तेवढ्या फिनिशिंगमध्येच ते जर केलं तर ते दिसायला खूप छान दिसतं. इथे आता बाहीलासुद्धा बघा मी मार्किंग करून घेतलं. कुठल्या तरी एका आकारावरती मार्किंग करून घ्यायचं. पुढच्या भागाचा केलं तर पुढच्या भागाचा, मागच्या भागाचा केलं तर मागच्या भागाचा. आणि शक्यतो आपल्याला जे मार्किंग केलं आहे ते दिसतील असे जर ठेवले ना तर तुमचं कुठेही चुकत नाही. म्हणजे काहींचं नवीन ज्या असणाऱ्या शिवणाऱ्या आहेत त्यांचं होतं बघा, कधीकधी बाही असू देत किंवा कटोरी असू देत, दोन्ही एका साईडचीच होते, डाव्या साईडचीच होते किंवा उजव्या साईडचीच होते. का तर त्यांना माहीतच नाही आहे ना कसं शिवायचं काय शिवायचं. कधीतरी आपल्याकडनं पण गडबडीत होतं असं, नवीन व्यक्तीकडनंच होतं असं नाही, आपल्याकडनं पण होतं. त्याच्यासाठी हे असं मार्किंग केलं, कितीही तुम्ही गडबडीत असलात काही असलात तरी मार्किंग केल्यानंतर काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळेस मार्किंग करा. मी तुम्हाला सांगितलं जसा वेळ लागेल तसं काहीही प्रॉब्लेम येत नाही, पण तुम्हाला एकदा ती सवय लागली ना की तुमचा ब्लाऊज कुठंच चुकत नाही. आणि मग ते परत उसवा, उसवताना कापड खराब होणार, या गोष्टी घडू शकतात. आता कसं आहे, मी व्हिडिओ पळवू पण शकले असते, पण मी तुम्हाला रियालिटी दाखवते की मी कुठेही असं कट करून तुम्हाला दाखवत नाही आहे, काही नाही. आता मला डायरेक्ट हे बाहीचं पण तुम्हाला डायरेक्ट दाखवता आलं असतं, पण मी दाखवते की एक्स्ट्रा आहे माझं तिथे कापड, तर मी ते कट करणारच आहे. का तर मला ते शिवताना कमी जास्त पडायला नको आहे. तुम्ही बघताय जर का फिटिंगमध्ये बाही जोडताना बाही वर खाली होते, सरळ लाईनीत येत नाही, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुमचं जर कापड एक्स्ट्रा होत असेल ना तर तुम्ही ते कट करा. आधी एक्स्ट्राचं कापड आहे अस्तर जोडला ते कट करून घ्या. बाही खालनं एकदम व्यवस्थित एकमेकांवर ठेवा. साईडनी कापड जास्त असेल तर ते कट करून घ्या. इथे मी तुम्हाला दाखवते बघा, थोडंसं खडूनी मार्किंग करून दाखवलं, थोडंसं कापड नकळत एक्स्ट्रा आहे ते मी कट करून घेणार आहे पूर्ण त्या आकारात. बाहीचा सेंटर पण लगेच काढून ठेवणार आहे, आपल्याला बाही जोडताना काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. या पद्धतीत तुम्ही सगळं करत चला. बाहीचं फिटिंग असू देत किंवा पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग असू देत, सगळं व्यवस्थित होणार आहे. पाठीमागचा भाग मोठा असतो त्यामुळे तो जोडताना घोळ येण्याची शक्यता असते, म्हणून आपण बॉलपिननी ते सिक्युअर करून घ्यायचं आधी आणि गळ्याच्या साईडनी जोडायला सुरुवात करायची पाठीमागचा भाग. आपण डायरेक्ट कसं खालनं जॉईन करायला हे करतो तसं नाही करायचं. आणि शक्यतो बऱ्याचशा बायका अशा असतात की त्या गळे पलटवतात डायरेक्ट. गळा कधीही पलटवू नका तुम्ही, गळ्याला गोट करा किंवा आतमध्ये फोल्ड करायची पट्टी जरी यूज केली तरी चालेल. कसं असतं, तुम्हाला जर सपोर्टच जर तुम्ही कशाला दिला नाहीत, गळ्याला जर सपोर्टच काही मिळाला नाही, कारण गळा पलटवणार तुम्ही, त्याला कॅनव्हास लावणार नाहीत, काही नाही, डायरेक्ट पलटवणार, पण त्याला सपोर्ट काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळे तिथे ते कापड लूज होणार आहे. मग ते लूज झाल्यानंतर शोल्डर उतरणार किंवा असा गळा फाकणार, या गोष्टी होतात. कमरेलासुद्धा पलटवायचं नाही, कमरेलासुद्धा पट्टी लावायची, कारण सपोर्ट तुम्ही जेवढा देणार, आता जसं एखादं घर वगैरे बांधायचं असेल तर आपण आधी विटांचा सपोर्ट देतो, मग सिमेंट लावतो, त्याच पद्धतीने ब्लाऊजला पण आहे ना, तुम्ही सपोर्ट जर दिलात तरच सगळ्या गोष्टी आहेत. इथे मी तुम्हाला एक व्हिडिओ पण मागे दाखवला होता की पाठीमागचा भाग कसा तयार करायचा, त्याच पद्धतीत आहे, मी वेगळं काही करत नाही. सेंटर काढून घेतला, सेंटरवर एक साईड ठेवली, नंतर अर्धा इंचाचा टक्स घेतला आणि उभा 4.5 इंचाचा घेतला, तुम्हाला दिसतंय तिथे. त्या पद्धतीत शिवून घेतलं. दोन्ही साईडचे टक्स तयार करून घ्यायचे, इकडनं इकडे ठेवायचा, त्या मार्किंगवरती सेंटरच्या आणि परत अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा, इकडचा टक्स उचलायचा, तो 4.5 इंचाचा सेम तिकडं मार्किंग करून घ्यायचं. तुम्ही कितीही परफेक्ट असला, तुम्हाला अंदाज असला की 4.5 इथेच येणार आहे, अर्धा इंच इथेच येणार आहे, हे कितीही माहीत असलं तरीही प्लीज मार्किंग करा तुम्ही. कारण कसं असतंय, आपल्याला अंदाज असतो, पण तुम्ही अंदाजपंचे जर केलं तर एक रेख का होईना टेपची इकडे तिकडे होऊ शकते. ती एक रेख जरी झाली इकडे तिकडे तर पूर्ण ब्लाऊज बिघडू शकतो. खालनं बघा मी पट्टी लावली, त्याला दाबटीप दिली, परत वरतून एक दाबटीप दिली आणि पट्टी पूर्णरित्या फोल्ड करून घेतलेली आहे. जशी तुम्हाला दाखवली ती आहे त्या पद्धतीने बघा पूर्ण डबल फोल्ड करून आतमध्ये पट्टी फोल्ड केली. अस्तरच्या ब्लाऊजला हातशिलाई तुम्ही घालू शकता आणि जरी नाही घातली तरीही चालू शकते, कारण तो अस्तरचा ब्लाऊज आहे. साध्या ब्लाऊजला तुम्हाला कंपल्सरी हातशिलाई घालावीच लागते. आता कटोरी जोडायची आहे तर काय करायचं, त्याला टक्स मारायचे आहेत. आता इथे 2 पीस कटोरी आहे, डायरेक्ट मी कटोरी वाढवलेली आहे ती खालनं. इथे मी 3 इंच उभा घेतला आणि साईडने 1.5 इंच घेतला. पहिली एक शिलाई मारून घेतली तिरकी. मी तिरकी लाईनसुद्धा आखली, तुम्ही बघा परत एकदा बघा, मी तिरकी लाईन आखून घेतली आहे आणि मग टक्स मारला आहे. आता मी जो गोल राऊंड आहे तिथून 3 इंच घेतलं आणि आपला जो इकडे हुक पट्टी असते तिथून सेंटर काढून दुमडून घेतला आणि अर्धा इंच ठेवून मध्ये फोल्ड करून घेतलं. ह्याचं मी एक कटिंगसुद्धा तुम्हाला दाखवलं एका व्हिडिओमध्ये, ते बघा तुम्ही. आणि वरतून त्याला दाबटीप दिलेली आहे आणि जी शिलाई आहे ती वरच्या गळ्याच्या बाजूला केलेली आहे आणि वरतून दाबटीप देऊन आतमध्ये जे एक्स्ट्रा आहे त्याच्यावर पण टीप मारली, का तर ते मध्ये मध्ये कुठे येऊ नये त्याच्यासाठी ती टीप मारून घ्यायची. असं जर केलं तर तुम्हाला कटोरी कफ लावल्यासारखी दिसते, प्रॉपर कप शेपमध्ये येते ती. बघा मी परत दाखवते तुम्हाला मी टक्स कसे आखते. मी स्वतः तिरकी लाईन आखून मगच करते. आता मला पण अंदाज आहेच की 15 वर्ष मी शिवते, पण मी तरी पण आखून करते, का तर ते एक फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येतं. तुमची टीपसुद्धा वाकडी तिकडी होत नाही जर तुम्ही आखून केलं. सगळ्या गोष्टी अंदाजपंचे करण्यापेक्षा तुम्ही जर का मार्किंग करून जर केल्यात ना तर कधी पण चांगलं राहणार आहे. तुम्हाला स्वतःला ते अंगी पडेल तुमच्या आणि कामसुद्धा तुमचं तुम्हाला स्वतःला आवडेल. तुम्ही या फिनिशिंगमध्ये जर ब्लाऊज शिवलात ना तुम्हाला स्वतःला तो बघायला एवढा आवडेल की असं वाटणारच नाही, पूर्ण इस्त्री केल्यासारखा ब्लाऊज तयार होतो आपला. कारण आपण ऑलरेडी कटिंग करताना इस्त्री केलेलीच असते, त्याच्यामुळे शिवताना थोडंफार इकडे तिकडे जरी झालं तरी आपण जे टापटीप वगैरे देतोय, जे फिनिशिंगमध्ये काम करतोय तेव्हा ते परफेक्ट होतं. आता आपण साईडचा पार्ट जोडतोय बघा. साईडचा पार्ट जोडताना काय करायचं, जिथे कटोरी जोडणार आहे तो भाग ताणून घ्यायचा, म्हणजे थोडासा असा ताणायचा की जी आपण अस्तर जोडलेली शिलाई असते ना ती थोडीशी कट होते, तर तेव्हा तो परफेक्ट तेवढ्या अंतरातच तो बसतो. आणि जो भाग ताणायचा आहे आपल्याला तो भाग वरती ठेवायचा, कटोरी खाली ठेवायची, या पद्धतीत जोडायचा. कारण आपल्याला जो भाग ताणायचा असतो ना तो जर वर ठेवला तर तो ताणला जातो, खाली ठेवला तर तो ताणला जात नाही. तुम्ही वर ठेवलात, कटोरी जर वर ठेवली तर कटोरी ताणली जाईल तुमच्याकडनं. बघा मी ओव्हरलॉक करून घेतला शिलाई मारल्यानंतर. आता मी कटोरीसुद्धा त्याला दापटीप देणार आहे. ती जी शिलाई आहे ती आपण हुकलूक पट्टीच्या साईडला घेतली आणि त्याला वरतून मी दापटीप देऊन घेतली दोन्ही साईडला. शिलाई परत इकडे हुकाच्या बाजूला करून घ्यायची आणि वरतून दापटीप देऊन घ्यायची. आता काय करायचं, खालची ब्राची पट्टी जी आहे बघा तुम्ही जवळून दाखवते मी किती फिनिशिंगमध्ये ते दिसतंय, तुम्हाला कळत असेलच. आता ब्रा पट्ट्या पण व्यवस्थित ठेवायची. ब्रा पट्टी जोडताना पाव इंच थोडंसं बाहेर घ्यायचं नकळत आणि जी टीप देणार आहे ती पण पाव इंचाचीच द्यायची, कारण आपण कापडावर काढताना अर्धा इंच फक्त वाढवलेलं होतं, त्याच्यामुळे पाव पाव इंच शिलाई द्यायची. आपण किती शिलाई मार्जिन वाढवलेलं असतं तेवढं शिलाई मार्जिन पकडायचं, त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी पकडायचं नाही. याला पण मी खालनं ओव्हरलॉक करणार आहे ते सांगते आहे. मी तसंच दोन्हीला ओव्हरलॉक करून घेतलं आणि आता त्याला पण दापटीप देणार आहे. शिलाई मी खालच्या बाजूला तयार केली आणि दापटीप दिली आणि एक्स्ट्राचं जे साईडचं कापड असतं दोन्ही साईडला ते कट करून घ्यायचं. आपण एक्स्ट्रा सोडलेलं असतं का तर ते कमी पडू नये म्हणून. जर का तुम्ही एक्स्ट्रा जर घेतलंच नाही तर मग ते कमी पडणार आहे. कट हे ब्रापट्टी जोडताना सुद्धा तुम्ही पाव इंच जर बाहेर सोडलं नाही तर ब्रापट्टी जोडून झाल्यानंतर हुकलूक पट्टीच्या साईडला ते कमी दिसणार आहे. बघा एका लेवलमध्ये ते होतं. त्याच्यानंतर आपण उजव्या साईडला ह्याची पट्टी लावणार आहे, हुकाची पट्टी लावणार आहे. त्याच्यासाठी मी डबल एक साधारण 2-2.25 इंचाचं कापड घेतलं, डबल केलं आणि ते वरती ठेवलं सरळ बाजूला. खालतून थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवून दुमडून घेतलं, त्याला पण वरतून दापटीप दिली. हुकाच्या साईडची पट्टी वरतून लावायची सरळ बाजूनी आणि ती पूर्ण पॅक करून शिवून घ्यायची, जशी मी दाखवली आहे तशी. काजची पट्टी जी आहे, जे आपण जिथे हुक आणि काजं जे करतो त्या साईडला काजाची पट्टी ही खाली ठेवायची, उलट्या बाजूला थोडीशी बाहेर ठेवायची आणि जोडायची आणि नंतर जोडल्यानंतर ती सरळ बाजूला फोल्ड करून घ्यायची. खालनं पण फोल्ड करायची, दापटीप देऊन घ्यायची आणि एक सिंगल फोल्ड करायचा. आणि जी आपण शिलाई मारलेली असते की नाही त्या शिलाईवर बरोबर ठेवून थोडं सरळ लाईनीने शिवून घ्यायचं आधी आणि नंतर परत फिरवून कापड वरती सरळ लाईनीमध्ये ती पट्टी अटॅच करायची. नंतर एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेतलं आपण. आणि एकमेकांवर ठेवून बघायचं गळा कमी जास्त होतोय का. शक्यतो तुम्ही फिनिशिंगमध्ये काम केलं तर काही कमी जास्त होत नाही. आता शोल्डर जोडायचे आहेत. शोल्डर जोडायच्या आधी काय करायचं, खाली जी मागची बाजू आहे त्याच्यावर पुढची बाजू खालच्या बाजूनी एकमेकांवर ठेवायची. एक्स्ट्रा जर असेल वरती मुंड्याच्या ह्याच्यात थोडंसं नकळत असतं तर ते कट करायचं. सरळ बाजूने आधी शोल्डर जोडून घ्यायचे, नंतर ब्लाऊज उलटा करायचा आणि उलट्या बाजूनी शोल्डर परत जोडून घ्यायचे. बघा परत मी दाखवते, इथे मी खाली एकमेकांवर ठेवलं, थोडंसं नकळत वर खाली आहे ते कट केलं, परत सरळ बाजूला सरळ बाजू ठेवून शोल्डर जोडून घेतले, उलटा केला ब्लाऊज आणि परत शिलाई आत घालून शोल्डर पॅक करून घेतले डबल टीप देऊन. त्याच्यानंतर आता आपण गळ्याला गोट करणार आहे बाही लावायच्या आधी. इथे क्रॉस पट्ट्या घेतल्या 1.5 इंचाच्या, जो काटाला मॅचिंग आहे तसं गोल्डन मी घेतलेला आहे. आता बरेचसे जण दाखवतात की तिरक्या पट्ट्या असतात त्याच्यामुळे ते वरती कोने निघालेले असतात तिरके, ते एक उलटा एक सुलटा ठेवून कट शिवून घ्यायचं. मी त्या पद्धतीत करत नाही, मी डायरेक्ट एकमेकांवर सरळ ठेवते आणि शिवून घेते, काहीही प्रॉब्लेम येत नाही. सगळे सांगतात की थोडंसं जाड होतं वगैरे, काही होत नाही, एकदम व्यवस्थित होतं. आणि आता कुठली तरी एक साईड घ्यायची आणि ती एकच सिंगलच फोल्ड मारायचा आणि पूर्ण ती शिवून घ्यायची. असं एका साईडनी पूर्ण शिवून घेतल्यानंतर सरळ बाजू थोडीशी कट करून घ्यायची, कारण कापड तिरकं आहे ते गोटचं म्हणून. आणि जिथे लूक करणार आहे आपण, जी एक्स्ट्राची पट्टी लावलेली आहे ती त्या बाजूनी लावायचं. थोडंसं कापड बाहेर घ्यायचं, बघा दाखवलं आहे तसं थोडंसं कापड बाहेर ठेवून आहे त्या आकारात जोडायचं, कुठेही ताणायचं नाही. पूर्ण जोडून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं आहे ते आत दुमडायचं आणि शिलाई जी आहे ती आपण इकडे गोल्डन कलरचं कापड घेतलं आहे त्या बाजूला घेऊन आतमध्ये फोल्ड करून फोल्ड केल्यानंतर तुम्हाला किती जाड गोट करायचा आहे किंवा किती बारीक गोट करायचा आहे तेवढं ते फिरवून घ्यायचं कापड. शिलाई सगळी गोल्डन कापडावर यायला पाहिजे तरच ते गोट तुमचा जाड होतो. की म्हणजे कितीही बारीक असला किंवा काय असला तरी तो जाड होतो, असं चपटा गोट होत नाही त्यासाठी. आणि शक्यतो हळू करा, सुरुवातीला गोट करायला फार वेळ लागतो फिनिशिंग येण्यासाठी, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला हळूहळू केलं तरीही चालेल गोट परफेक्ट येण्यासाठी. तुम्हाला जर का गोट करायचा नसेल तर तुम्ही आत्ता जशी आपण 1.5 इंचाची पट्टी काढली तशी 1.5 इंचाची पट्टी काढायची, जोडून घ्यायच्या, एक साईड पूर्ण जोडून घ्यायची आहे तशी परत जोडली, आत्ता जसं ब्लाऊजला जोडलं त्या पद्धतीत ती जोडून घ्यायची आणि सरळ आतमध्ये पूर्ण फोल्ड करून टाकायची. पण त्याच्यासाठी तुम्ही काय अस्तरचं कापड यूज केलं तरी चालेल किंवा साडीचं कापड यूज केलं तरी चालेल, कारण ते पूर्ण आतमध्ये फोल्ड होणार आहे. जर गोट करायचं असेल तर तुम्ही असं गोल्डन कलरचं वापरा, ते दिसायला पण खूप चांगलं दिसतं. त्याच कापडाचा गोट केला तर दिसतही नाही, तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे जर का काटाला मॅचिंग तुम्ही गोट जर केलात तर ते दिसायलाही चांगलं दिसतं, कस्टमरला पण आवडतं. माझ्याकडे तर 99% बायकांना मी सगळ्यांना हे असंच देते. आणि मी कस्टमरला रिक्वेस्टही करते की तुम्ही कटोरी ब्लाऊज शिवण्यापेक्षा असा 2 पीस कटोरी शिवा की जेणेकरून टोक उभं राहणार नाही, कारण आजकाल बायकांना टोक उभं राहिलेलं अजिबात आवडत नाही. आणि ज्या हेल्दी बायका असतात त्यांना तर बेस्ट आहे. आणि शक्यतो ही कटोरी जी आहे की नाही ती खरंच खूप छान बसते, आपण जशा ब्रा असतात त्या पद्धतीत बसते, त्यामुळे खूप छान. आता गोट करून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं साईडचं जे कापड असतं आपण टीप मारलेलं, त्याला पण कडाने एकदम शिलाई द्यायची, म्हणजे तुमचा गोट आणि ती शिलाई ह्याच्यामध्ये जर सरळ बाजूनी बघितलं तर साधारण एक पाव इंचाचं अंतर पडतं. पण ही शिलाई दिली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. सगळेजण आता सर्रास तुम्ही टीव्हीत पण बघितलं असेल, सिरियलमध्ये वगैरे, ह्याच्यात ब्लाऊजच्या गोटच्या साईडने एक टीप असते, ती ही या पद्धतीत जी आत्ता मी दाखवली त्या पद्धतीत टीप असते. मी तुम्हाला दाखवते गोट जवळूनसुद्धा, बघा तुम्ही पूर्ण गोट हा एकसारखाच आलेला आहे, कुठंही कमी जास्त होत नाही, काही नाही, खूप छान दिसतो. आता बाही जोडायची आपल्याला, बाही कशी ओळखायची, उजवी कुठली आणि डावी कुठली, आता मी तुम्हाला दाखवते बघा. हा खोलगट भाग आहे, हा खोलगट भाग जो असतो तो उजव्या साईडचा असतो, हां, आणि जो उंच भाग असतो तो पाठीमागचा असतो. असं बाही जोडतानासुद्धा जसं आपण कोटरीला ताणून घेतलं तसं मुंड्याच्या पुढचा आणि मागच्या भागाचं ताणून घ्यायचं. ब्लाऊजचं ताणायचं, बाहीचं ताणायचं नाही, ब्लाऊजचं ताणायचं. बरोबर शोल्डरच्या इथे सेंटर ठेवायचा बाहीचा, पिन लावायची आणि बाही जोडून घ्यायची. बाही ओढायची नाही, मी परत एकदा सांगते, बाही ओढायची नाही, ब्लाऊज ओढायचा आहे. बाही ओढली तर बाही मोठी होणार, कारण ऑलरेडी बाही आपण कटिंग करताना थोडीशी मोठीच कट केलेली असते, का तर कमी पडू नये, कुठे जॉईंट येऊ नये म्हणून. कधी कधी ती परफेक्टही बसते, पण शक्यतो थोडीशी मोठी होतेच माझ्या पद्धतीत जर केली तर. मी बाहीलासुद्धा ओव्हरलॉक केलं. आता फिटिंग करताना काय करायचं, जे मागचा भाग आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचा आणि पुढच्या भागाचं जे आपण लुक करणार आहे ते त्याच्यावर एक्स्ट्राची पट्टी आहे ती सोडून द्यायची आणि बाकीचं आहे ते सरळ धरून बाहीच्या तिथून परत एकदा शिलाई द्यायला चालू करायची. कापड एक्स्ट्रा राहतं तुमचं, कारण आपण मागच्या भागात 1 इंच टकसाठी वाढवलेलं असतं आणि त्याच्यावर आधारे पुढचा भाग काढलेला असतो, त्याच्यामुळे त्याच्यात ते आपलं कापड परत मायनस होऊन जातं, म्हणून ते नंतर आपण कट करतो. तसंच दोन्ही साईडचं आधी टिपा मारून घ्यायचा. आपण ह्याला आपण ओव्हरलॉक करणार आहे म्हणून आपण सरळ उलट्या बाजूनेच टिपा मारलेल्या आहेत. तुम्ही जर का ओव्हरलॉक करणार नसाल तर सरळ बाजूने आधी शिवून घ्या आणि नंतर हे करा. आता फिटिंग करताना हुकाच्या तिथे बरोबर टेप ठेवायचा, तिथे छातीचा माप टाकायचं, खाली कमरेकडे पण हुकाच्या साईडला टेप ठेवायचा, कमरेचं माप टाकायचं, बाहीचा पण दंडघेराचं अर्ध करून टाकायचं. बघा दोन्हीच्या शिलाया माझ्या कशा सरळ येतात. आता इकडची लुकची पट्टी करताना लुकची पट्टी सोडायची, कमरेचं माप टाकायचं, नंतर छातीला पण सेम तसंच, बाहीला पण दंडघेराच्या निम्म. इथे पण बघा सरळ टीप आलेली आहे, कुठेही तुमचे वाकडी टीप येत नाही, काहीही होत नाही. तुम्ही जर अशा पद्धतीत जर का सगळा फिनिशिंगनी ब्लाऊज केलात तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. फिटिंगच्या टिपा देऊन झाल्या की साईडनी एक 3-4 टिपा द्यायच्या एक्स्ट्राचा असेल तर, आणि जर का तुम्हाला जास्तीचं मार्जिन वाटत असेल तर तुम्ही ते कट केलं तरीही चालू शकता, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. साधारण एक्स्ट्रा टिपा दिल्यानंतर एक अर्धा इंच कापड फक्त जास्त ठेवायचं, बाकीचं कट करून टाकायचं, म्हणजे ते घातल्यावर जास्त फुगत नाही.
हा तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, पॅटर्नचे, ब्लाऊजचे, सगळ्याचे. इथं मी तुम्हाला फिटिंग पण दाखवते. बघा किती बॉलपेननी मी हुकाचं इथं लावून घेतलं, सरळ ताणूनही दाखवलं, कुठेही ब्लाऊज कमी जास्त झाला नाही.